असेच आम्ही प्रेमात पडतो काही भडकाऊ भाषणांच्या आणि नको त्या गोष्टी करून बसतो त्या आम्ही करू नये म्हणून एक कविता लिहिली आहे कविता आवडली तर टाळ्या नका वाजवू पण तो विचार घरी जाऊन दहा लोकांना सांगा कवितेचं नाव आहे चल दंगल समजून घेऊ mm. कवितेचं नाव आहे चल दंगल समजून घेऊ आदेश आले अफवा आल्या रंगेबिरंगी झेंडे आले रंगे आदेश आले अफवा आल्या रंगेबिरंगी झेंडे आले दगडा सोबत धोंडे आले कळपा कळपानं गेंडे आले धर्मासाठी कडवे आले मतांसाठी भडवे आले वा वा, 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 वा। धर्मासाठी कडवे आले मतांसाठी भडवे आले दंगल पेटली घरं पेटले हलक्या मेंदूचे पेटून उठले आहा, आहा, दंगल पेटली घर पेटले हलक्या मेंदूचे पेटून उठले गाड्या फुटल्या काचा तुटल्या यात माणसांचं मरण झालं गाड्या फुटल्या काचा तुटल्या यात माणसांचं मरण झालं ब्रेकिंग न्यूज ला कारण झालं मग पत्रकार घटनेच्या खोलात गेले घटनास्थळीचे जेलात गेले त्यांना जामीन द्यायला आलं कोण झेंड्यावाले का धर्मावाले आले माय बाप आणि भाऊ चाल दंगल समजून घेऊ हे जे काल झालं हे wow wow जे काल झालं त्यात था फक्त गरीबाच हाल झालं वा हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाच हाल झालं मग पोलिसांना हुडकली सगळी पोरं अडकली मग पोलिसांना हुडकली त्यात सगळी पोरं अडकली मग दाखल केस दाखल शिक्षा मग दाखल केस दाखल शिक्षा मग कशाची कशाची परीक्षा वा मग पोलीस स्टेशनात गाड्या आला मग पोलीस स्टेशनात गाड्या आला दंगल पेटवणारा भाड्या आला त्यांची आपापसात आप मिटिंग झाली आतल्यात सेटिंग झाली पैशानं कोणी फुटली पुढाऱ्यांची बोर सुटली वा वा असं वा। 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 सगळं घडतं दंगलीच्या भावताल अस सगळं घडत दंगलीच्या भवताल पेटवणाऱ्याची सुटतात आपली भाकरीसाठी वागणावर वा। रोज कच्चून दंडे पडतात वा जेलात आता त्यांच्या ढोंगणावर रोज कच्चून दंडे पडतात पेटवणाऱ्याची सुटली बाकी सालो साल सडतात दंगली मध्ये सगळं होत असत भाऊ चल दंगल समजून घेऊ खर खोट तपासून पाहू सांगा सुधरणार अरे आमची लोक अरे कधी कधी कधी, कधी सांगा सुधारणार आमची लोक कधी येणार आमच्या धडावरती आमचं डोकं अरे थोडं तरी उमजून घ्या महापुरुष समजून घ्या अरे थोडं तरी <स्थी> समजून घ्या महापुरुष उमजून घ्या खोटं नाट सांगून तो किडे तुम्हाला पेटवतो खोट नाट सांगून तो किडे तुम्हाला पेटवतो एक दोन बोटे दंगलीमध्ये पाठवतो तुमच्या मेंदूची वाटणी करतात अरे तुमच्या मेंदूची वाटणी करतात शिवराय भीमराय छाटणी करतात वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात अरे वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात गोधराकांड कांड सहानापूर आणि भीमा कोरेगाव ही घडवतात पण पण आम्हीच साले भिकार चोट विसरून जातो भूकपोट पण आम्हीच साले भिकार चोट विसरून जातो भूकपोट त्यांचं ऐकत बसतो दंगलीत घुसतो न फुकटच फसतो आता दंगलीत पडणं आम्ही सोडलं पाहिजे आता दंगलीत पडणं आम्ही सोडलं पाहिजे जातीपातीला गाळलं पाहिजे आणि आधी पेटवणाऱ्याला झोडलं पाहिजे वा वा शिवराय आपले भीमराय आपले wow. शिवराय आपले भीमराय आपले आपण सारे भाऊ भाऊ wow. शिवराय आपले भीमराय आपले आपण सारे भाऊ भाऊ चल भारतीय नागरिक होऊ wow. या वा वा शिवराय आपले भीमराय आपले आपण सारे भाऊ भाऊ चल भारतीय नागरिक होऊ संविधानाचं गाणं गाऊ अत्त दीप भवसूत्र अत्त दीप भवसूत्र त्या तथागताच समजून घेऊ सला दंगलीला फुल स्टॉप देऊ सला दंगलीला फुल स्टॉप देऊ सला आता दंगलीला फुलस्टॉप देऊ